नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आत्ताच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. मित्रांनो, कर्ज घेतलेल्या नागरिकांसाठी एक दिलासादायक अपडेट समोर येत आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नवीन EMIचे नियम लागू केले आहेत, जे 1 जून पासून संपूर्ण देशभरात अंमलात येणार आहेत. हे नियम केवळ कर्जदारांचे संरक्षण करतात असं नाही, तर बँकांचे मनमानी शुल्क आकारण्यावरही नियंत्रण आणतात. कर्जाचे EMI वेळेवर न भरता आल्यास पूर्वी ज्याप्रमाणे दंड आकारण्यात येत होता, त्यामध्ये आता मोठा बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, नवीन नियमानुसार जर एखादा कर्जधारक कुठल्याही कारणामुळे वेळेवर EMI भरू शकला नाही, तर बँक किंवा NBFC कंपन्या त्यांच्याकडनं पिनल इंटरेस्ट आकारू शकणार नाही. त्याऐवजी केवळ पिनल चार्ज आकारता येईल आणि तोही विशिष्ट अटींनुसार. तर पिनल चार्ज हा कर्जाच्या मूळ रकमेवरती लागू होणार नाही आणि त्यावरती अतिरिक्त व्याजही आकारले जाऊ शकत नाही. पूर्वी अनेक बँका पिनल चार्ज आणि व्याज एकत्र करून कर्जदाराकडनं मोठ्या प्रमाणात शुल्क वसूल करत होत्या आणि यामुळे बँकांचा महसूल वाढत होता. परंतु RBIने आता सांगितलंय की हे नियम महसूल वाढवण्यासाठी नाही, तर कर्ज शिस्तीकरता आहेत. पिनल चार्ज म्हणजे कर्ज घेतल्यावरती जर ग्राहकांनी अटींचा भंग केला, जसं की EMI वेळेच्या नंतर उशिरा भरला, तर बँक एक निश्चित रक्कम दंड म्हणून आकारू शकते. यामध्ये हा चार्ज मुख्य व्याजदरापेक्षा वेगळा असतो. मात्र पूर्वी काही बँका हा चार्ज व्याजदरासहित सामील करत होत्या. आता RBIने हे स्पष्टपणे बंद करण्याचे आदेश दिले. पिनल इंटरेस्ट म्हणजे जेव्हा ग्राहक कर्जाच्या अटींचा भंग करतो, तेव्हा बँक मूळ व्याजदरामध्ये अतिरिक्त दराने व्याज आकारते. उदाहरणार्थ, मूळ व्याजदर जर 10% असेल आणि ग्राहकाने EMI चुकवला, तर बँक आणखी 2% पर्यंतचे पिनल इंटरेस्ट जोडते आणि हे बँकांचे कमाईचे मोठे साधन होते. अशा पद्धतीने आता यामध्ये लाखो लोकांचे पैसे वाचणार आहेत. RBIने हा एक चांगला निर्णय घेतलेला आहे, असे सर्वसामान्यांचे मत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तर मग आपल्या जवळील मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.